नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र, आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्राच्या राजकारणावर. महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका असो का मुंबई महानगरपालिकेची निवडणुका असो, आणि या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये सत्तेसाठी काहीही हे जे काही चालू होतं त्यानुसार आता महाराष्ट्र पॉलिटिक्समध्ये नवीन काही चित्र आपल्याला दिसते आहे. शिवसेना मनसे युती खरंच शक्य आहे का? दोन्हीही पक्षासमोर कोणत्या अडचणी आहेत? खरंच दोन पवार पुन्हा एकत्र येतील का? देवेंद्र फडणवीस काय म्हणत आहेत आणि ते म्हणत आहेत ते खरं होणार आहे का? आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खरंच मुंबई ही मराठी भाषिकांना ताब्यात ठेवायची असेल तर तीन भाषा एन ई पीचे नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आणि मग तामिळनाडूमधला स्टॅलिनचा जो चालू असलेला, केंद्र सरकार चालू असलेला जो संघर्ष आहे, हा सगळा लक्षात घेता राज ठाकरेंना नवीन मुद्दा दिला जातो आहे का तो घेत आहेत आणि दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्राचं खरंच हित होईल का? ह्या सर्व अंगाने आपल्याला चर्चा करायची आहे. मित्र हो, या चॅनलवर नवीन याला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. राज ठाकरे व उद्धव ठाकरे खरंच एकत्र येणार का? हा महाराष्ट्रातल्या मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक माणसाच्या हृदयामध्ये असणारा प्रश्न आहे. आले तर युती करणार की एकाच संघटनेत लढणार, असे असंख्य प्रश्न विचारले जाऊ लागलेले आहेत. पण यामध्ये शक्यता काय आहेत या जर आपण तपासून पाहिल्या, शिवसेना ठाकरे गट, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे कधीतरी एकत्र येतील अशी चर्चा सतत जागती ठेवली जाते. त्याच्या आजूबाजूचे नेते, कार्यकर्ते व नातेवाईक याबद्दल सूचक विधाने करीत असतात. मात्र यावेळी स्वतः उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांनी एकत्रित येण्याबाबत वक्तव्य केलं आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी दोन्हीही नेत्यांनी आपले वैयक्तिक मतभेद बाजूला ठेवण्याचे संकेत दिले आहेत. त्यामुळे हे नेते खरंच एकत्र येणार का? आले तर युती करणार की एकाच संघटनेतून लढणार, असे असंख्य प्रश्न विचारले जाऊ लागलेले आहेत. आणि म्हणून हा विषय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता ऐरणीवर आलेला आहे. सर्वांच्या चर्चेचा तो विषय झालेला आहे. मनसे शिवसेनेची युती कोणाच्या हाती असेल? जे महाविकास आघाडी ही जशी शरद पवारांच्या हातात होती तसं ही युती कोणाच्या हातात असेल? शिवसेनेचे खासदार व उद्धव ठाकरे यांच्या जवळच्या विश्वासू व्यक्तींपैकी एक असलेल्या संजय राऊत यांनी रविवारी वीस एप्रिल रोजी सांगितलं की दोन्ही पक्ष एकत्रित येण्याबाबतचा अंतिम निर्णय दोन्ही भावांवर सोडवण्यात आला आहे. सध्या सुरू असलेली चर्चा फक्त भावनिक असो, शिवसेना मनसे युतीबाबत अद्याप काहीही ठरलेलं नाही. दरम्यान राज ठाकरे यांनी शिवसेनेतून बाहेर पडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. त्यानंतर दोन्हीही भावांमधील दरी वाढल्याचे दिसून येत होते. राज ठाकरे व उद्धव ठाकरे यांनी एकत्र येण्याच्या चर्चा यापूर्वीही झालेल्या आहेत, मात्र त्यावेळी मिळालेले संकेत सर्वात ठोस मानले जात आहेत. यावेळी मिळालेले संकेत सर्वात ठोस मानले जात आहेत. यापूर्वी दुसरी लोक बोलत होती, पण स्वतः राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी याबद्दल काहीही भाष्य केलेलं नव्हतं. पण अलीकडा यावेळी राज ठाकरे युतीबाबत काय म्हणाले होते हे जर आपण तपासून पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल. चित्रपट निर्माते महेश मांजरेकर यांना शनिवारी दिलेल्या मुलाखतीत मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे म्हणाले, आमच्यातले वाद भांडणं अत्यंत किरकोळ हे आपण कानात प्राण आणून ऐकलं पाहिजे. आमच्यातले वाद भांडण अत्यंत किरकोळ आणि लहान आहेत. महाराष्ट्र फार मोठा आहे आणि या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि वाद अत्यंत क्षुल्लक आहेत. त्यांच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं ही फार काही कठीण गोष्ट नाही. मी महाराष्ट्राच्या कल्याणाच्या मार्गात माझा अहंकार आडवा येऊ देणार नाही, परंतु हा विषय इच्छेचा आहे, हा माझ्या एकट्याच्या इच्छेचा विषय नाही. मला तर वाटतं सगळ्या पक्षातल्या मराठी लोकांनी एकत्र येऊन एकच पक्ष काढावा असं विधान राज ठाकरेंनी केलेलं आहे आणि ते अधिक बोलकं आहे. संपूर्ण महाराष्ट्र धर्म एक करण्याचं त्यांनी बोललेलं आहे आणि हे महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं आहे आणि म्हणून आपण ते लक्षात घेतलं पाहिजे. या मतानंतर उद्धव ठाकरे काय बोलले बोलले कारण एकाची इच्छा राहून चालत नाही असं राज ठाकरे म्हणाले. हा दोघांच्या इच्छेचा प्रश्न आहे. उद्धव ठाकरे यांनी काय प्रतिसाद दिला तर हे जर आपण तपासून पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की दरम्यान राज ठाकरे यांनी एकत्रित येण्याबाबत वक्तव्य केल्यानंतर त्याच दिवशी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी यावर प्रतिक्रिया दिली. महाराष्ट्राच्या हितासाठी मी एकत्र येण्यास तयार आहे. मी किरकोळ मुद्दे बाजूला ठेवण्यास तयार आहे. माझे कधीही मतभेद नव्हते, तरीही मी सर्व वाद बाजूला ठेवले आहेत, असे उद्धव ठाकरे यांनी मुंबईतील पक्ष कार्यकर्त्यांना संबोधित करताना म्हटलेलं आहे. आणि हे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची विधानं ठरत आहेत. मनसे आणि शिवसेना युती खरंच शक्य आहे का, हा प्रश्न आपण जर तटस्थपणे निपक्षपातीपणे तपासून पाहायचं ठरवला. या दोघांच्या विधानामुळं आणि ही सगळी महाराष्ट्राच्या राजकारणाची सध्याची परिस्थिती पाहता असं ब्रॉड माइंडनी विचार करणं आवश्यक आहे आणि तो विचार ही दोघं करत आहेत, तर हे महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं आहे. शिवसेना व मनसे हे मराठी माणसाच्या हक्कासाठी लढणारी पक्ष आहेत. सध्या राजकीय दृष्ट्या अडचणीत सापडलेली आहेत. एकनाथ शिंदे आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार या दोघांनाही फोडून म्हणजे संपूर्ण देशातील प्रादेशिक पक्षाची त्रिधा त्रिपीट उडत असताना महाराष्ट्राची अशा पद्धतीने जी खेळी भाजपने केलेली आहे ती सगळी पाहता शिवसेनेत फूट पडून मोठा गट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेला आहे. उद्धव ठाकरे यांनी पक्षाचं नाव व चिन्हही गमावलेलं आहे. गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाचे फक्त वीस आमदार निवडून आलेले आहेत, तर भाजपा, शिवसेना शिंदे गट व अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने मिळून राज्यात एक हाती सत्ता स्थापन केलेली आहे. दुसरीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मनसे राजकीय प्रवास गेल्या काही वर्षात कमी होत असल्याचं दिसून येत आहे. मनसे शिवसेना युतीची का होत आहे चर्चा, हे जर आपण तपासून पाहिलं आपल्या असं लक्षात येईल की राज ठाकरे यांचा पक्ष राज्यातील मुख्य राजकारणाच्या कडेला फेकला गेल्याचा राजकीय विश्लेषक सांगत आहेत. राज ठाकरे हे पंतप्रधान नरेंद्र मोदीचं कौतुक करीत असले तरी त्यांनी महायुती सरकारची उघडपणे बाजू घेतलेली नाही, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याचबरोबर त्यांनी महाविकास आघाडीवर थेट टीका करणं टाळलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील एका ज्येष्ठ नेत्यानं सांगितलं, उद्धव आणि राज ठाकरे सध्या दोघेही अस्थिर स्थितीत आहेत. जर त्यांनी स्वतंत्रपणे निवडणुका लढवल्या तर त्यांना मोठं अपयश येऊ शकतं, परंतु त्यांनी एकत्रित येऊन निवडणुका लढविल्यास दोन्हीही पक्षांना बळकटी मिळू शकते आणि हे महाराष्ट्रातल्या मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या सामान्यातल्या सामान्य मतदाराला सुद्धा समजेल एवढं सोपं आहे. युतीसाठी राज उद्धव यांना तडजोड करावी लागणार. दरम्यान मनसे व शिवसेना उद्धव ठाकरे गट युती यशस्वी होण्यासाठी राज उद्धव यांना तडजोड करावी लागेल असं दोन्ही गटातील काही नेत्यांनी मान्य केलेलं आहे. पहिला महत्त्वाचा टप्पा म्हणजे मनसेची सध्याची निवडणूक स्थिती दुर्लक्ष करून शिवसेनेला त्यांना जागा वाटपात समान अधिकार द्यावे लागतील. त्याचबरोबर महाराष्ट्र आणि मुंबईसाठी एक सामायिक किमान कार्यक्रम तयार करावा लागेल. त्यासाठी सातत्याने संवाद आणि पारदर्शकता आवश्यक आहे. तसेच दोन्हीही पक्षाचे कार्यकर्ते स्थानिक पातळीवर समन्वयानं काम करतील याची खात्री करावी लागेल, असं मनसेतील एका सूत्रानं सांगितलं. पक्षातील सूत्रांच्या मते शिवसेना व मनसे यांच्यातील युती तेव्हाच शक्य होईल जेव्हा उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीतून बाहेर पडतील. त्याचबरोबर राज ठाकरे यांना भाजपा व शिंदेच्या शिवसेनेबरोबरचे सर्व छुपे संबंध तोडावे लागतील असेही ते म्हणाले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जागा वाटपाचा मुद्दाही दोन्ही पक्षातील युतीसाठी निर्णायक ठरू शकतो. या जागा वाटपातूनच दोन्ही पक्षाच्या प्रमुखांची एकमेकांना सामावून घेण्याची तयारी आहे की नाही हे स्पष्ट होईल, असं शिवसेनेतील एका सूत्रानं सांगितलेलं आहे. मनसे शिवसेना युतीसाठी कोणत्या अडचणी आहेत ह्या जर आपण तपासून पाहिल्या तर त्या नंतरच्या महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धोरणात्मक भूमिका, आदर्श विचारसरणी. भाजपाची कास सोडली असली तरी मी अजून हिंदुत्व सोडलेलं नाही असं उद्धव ठाकरे यांच्या भाषणातून वारंवार सांगताना दिसून येतात. तरीही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पार्टीबरोबरच्या युतीमुळे त्यांची प्रतिमा काहीशी मवाळ झाल्याचं दिसून येतं. मुस्लिम समुदायातील मतदारांचंही उद्धव ठाकरे यांनी काही प्रमाणात समर्थन मिळवलेलं आहे. त्यांच्या तुलनेत राज ठाकरे अजूनही कट्टर हिंदुत्ववादी वाद्यांच्या राजकारणावर ठाम आहेत. काही दिवसापूर्वी मनसे प्रमुखांनी मशिदीवरील भोंगे बंद करण्याचा मुद्दा जोरकसपणे लावून धरला होता. जर मनसे आणि शिवसेना एकत्र आले तर राज व उद्धव ठाकरे यांच्या विचारसरणीतील तफावत कशी मिटवली जाईल हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. एक, उद्धव ठाकरेंना लोकसभेमध्ये विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मुस्लिम आणि मतदान केल्याचं आपल्याला दिसलेलं आहे. ते काहीसे सेक्युलर झालेले आहेत आणि राज ठाकरे आहेत तेवढेच त्यापेक्षाही अधिक कट्टर हिंदुत्ववादी आणि मराठी भाषेच्या प्रश्नावर ठाम असणारे आहेत. त्यामुळे या दोन पक्षातली विचारसरणीची जी तफावत आहे ती कशी दूर करता येईल हाही तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि मनसेतील एका नेत्याने सांगितले, वैयक्तिक संबंध आणि राजकारण वेगळे असतात. शिवसेनेतील ठाकरे गट जे लोक राज ठाकरे यांच्या सत्ताधारी महायुतीसोबतच्या संबंधावर प्रश्न उपस्थित करीत आहेत त्यांनी हे लक्षात घ्यावं की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये राज ठाकरे हेच पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात उघडपणे बोलत होते. त्यावेळी विरोधी पक्षातील कोणत्याही नेत्यांनी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाविरुद्ध बोलण्याची हिंमत दाखवली नव्हती, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. महाराष्ट्रातील मराठी अस्मितेचा जो मुद्दा आहे तो महायुती सरकारने मंजूर केलेल्या त्रिभाषिक धोरणाचा राज ठाकरे व उद्धव ठाकरे यांनी विरोध केलेला आहे. या धोरणानुसार मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये पहिली ते पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी हिंदी ही तिसरी भाषा अनिवार्य करण्यात आलेली आहे. दक्षिण भारतातील राज्याप्रमाणे महाराष्ट्रात हिंदी विरोधी भावनांचा जोर नसला तरी विदर्भ आणि मराठवाडा भागात मराठी भाषिकांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे तेथे मराठी अस्मितेचा आग्रह हा राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू असतो. विशेषतः मुंबईमध्ये पारंपरिकपणे मराठी विरुद्ध अमराठी असा सामाजिक आणि राजकीय संघर्ष पाहायला मिळतो. आगामी निवडणूक, महानगरपालिका, बी एम सी निवडणुकांमध्ये हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा ठरण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. मनसे आणि शिवसेना युती झाल्यास काय होईल हेही आपण तपासून पाहिलं पाहिजे. मुंबईमध्ये मराठी भाषिकांची लोकसंख्या सुमारे तीस पस्तीस टक्के असल्याचं सांगितलं जातं. उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांनी एकत्रित येऊन मराठी मतदारांवर लक्ष केंद्रित केल्यास त्यांना महापालिका निवडणुकीत मोठं यश मिळू शकतं असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. महाराष्ट्रात सत्तर टक्के लोक मराठी भाषिक असल्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकातही दोन्हीही पक्षांचा पक्षांना अभूतपूर्व यश मिळविण्याचा मिळण्याचा अंदाजही राजकीय विश्लेषकांनी वर्तविलेला आहे. मनसे व शिवसेना ठाकरे गट यांच्यातील युती भाजप व त्यांच्या मित्र पक्षासमोर मोठं राजकीय आव्हान उभं करू शकते, कारण मराठी अस्मितेचा अस्मिता हाच मुद्दा दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला राज्याच्या राजकारणात बळकटी देऊन गेला होता असं काहींचं मत आहे. आणि त्यामुळं ही शक्यता लक्षात घेतली पाहिजे. आणि दोन पक्ष एकत्र झाली तर महाराष्ट्राचं चित्र बदलेल, कारण महाराष्ट्रामधला प्रादेशिक पक्षच संपतो की काय अशी स्थिती निर्माण झालेली आहे. आणि या सगळ्या राजकीय स्थितीमध्ये अशा पद्धतीने जर समीकरण जमलं तर खरंच महाराष्ट्रामध्ये हे दोन पक्ष एकत्र आले तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजपला मोठं आव्हान ठरतील हे तेवढंच सत्य आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आलं चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद.